बोला.
श्री एकविरा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून अश्विन नवरात्र उत्सव दिनांक 3/10/2024 ते 12/10/2024पर्यंत संपन्न होणार आहे. लाखो भाविक या ठिकाणी आई एकविरा देवीचे दर्शन घेऊन जाणार आहेत. तरी देवस्थानच्या सर्व विश्वस्त मंडळांनी भाविकांसाठी पाण्याची सुविधा, रस्त्याची, पार्किंगची सुविधा सर्व केलेली आहे. तसेच नवीन उपक्रम म्हणून जोगेश्वरी आईला सोन्याचा मुखवटा घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी पहिल्या माळाला बसवलेला आहे. हा नवीन उपक्रम भाविकांना चांगला यापासून दर्शन होणार आहे, आशीर्वाद मिळणार आहे. तसेच एकविरा देवीला सोन्याचा 1 किलोचा हार नवीनच बनवलेला आहे. तोही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते बसवणार आहे. तसेच रोज पहाटे 5 वाजता काकड आरती होते, 6 वाजता देवीचा दुग्ध अभिषेक होतो, 7 वाजता आरती होते, त्यानंतर 7:30ला देवीचे पाठ वाचले जातात, दुपारी 12 वाजता नैवेद्य होतो, पुन्हा 7 वाजता महाआरती होती आणि रात्री 10 वाजता सेवा आरती होती. असा हा उपक्रम 9 दिवस चालू आहे आणि महानवमी होम दिनांक 12 तारखेला या ठिकाणी संपन्न होणार आहे. जरी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे एकविरा देवस्थान ट्रस्टतर्फे हार्दिक या ठिकाणी स्वागत आहे.
बरं, या विकास कामामध्ये कोणतं कोणतं समावेश आहे? म्हणजे रोपवे किंवा बाकीचं?
विकास कामासाठी पहिल्या टप्प्यामध्ये आमचे नवनिर्वाचित सदस्य व एकविरा देवस्थानचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून पहिला जो टप्पा आहे तो एकविरा देवीचा नगरखाना असेल, एकविरा देवीचं मंदिर असेल व खाली परिसर सर्व त्याचा पहिला टप्पा पूर्ण होणार आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये, पहिल्या टप्प्यामध्ये पायऱ्या होणार आहे अजून, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एकविरा देवीला जे वयस्कर लोक आहेत त्यांच्यासाठी रोपवेचं काम होणार आहे.
असं एकूण 26.5 कोटीचा टप्पा आहे ना हा? म्हणजे खर्च, अंदाजे खर्च?
39 कोटीचा टप्पा आहे. त्याच्यापैकी
27 कोटी रुपये मंजूर आता आज भूमिपूजन होतं.
मंजूर आहे. हां, मग त्या आता जे सेलिब्रिटी येणार आहेत, म्हणजे त्यांना यायला उशीर होतो, त्यामुळं काय गैरसोय झाली का लोकांची?
वातावरण खराब असल्यामुळं हेलिकॉप्टर येऊ शकलं नाही.
हो, बरोबर.
आता कळेल एक 10-15 मिनिटात.
सर, आपण maval sahyadriला प्रतिक्रिया दिल्याबद्दल आपलं हार्दिक आभारी आहे.
Thank you, धन्यवाद.